13 मैल ते औराद रोडवर अवैध दारू वाहतूक करणाऱ्या दोघांवर कारवाई करून देशी विदेशी दारूसह एकूण 4,95,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त. मंद्रुप पोलिसांची दमदार कामगिरी. दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांना त्यांच्या बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीनुसार 13 मैल ते औराद जाणाऱ्या रोडवरून एका चारचाकी वाहनातून अवैध दारूची वाहतूक होणार असल्याची बातमी मिळाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार व पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे PSI Raju Dhange व त्यांचे पथक तात्काळ कारवाई करण्यासाठी 13 मैल ते औराद रोडवर खाजगी वाहनाने रवाना होऊन नरसगोंडा वस्तीजवळ वळण रस्त्यावर दबा धरून बसले. थोड्या वेळाने औरादच्या दिशेने येणाऱ्या एक लाल रंगाच्या चारचाकी वाहनाला थांबवले असता सदर वाहनाची तपासणी केली. त्यात खाकी पट्ट्याच्या बॉक्समध्ये विदेशी कंपनीचे दारूच्या बाटल्या आढळून आल्या. कार चालक अक्षय महेश पाटील, राहणार सुलेर जवळगे, तालुका अक्कलकोट याने विनापरवाना कारमध्ये Imperial Blue, DSP Black, Royal Stag, Royal Challenge आदी विदेशी कंपनीच्या दारूच्या बाटल्यांची वाहतूक करताना मिळून आला. सदर कार चालकाच्या ताब्यातून 3,50,000 रुपये किमतीची एक लाल रंगाची मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट कार, 85,440 रुपये किमतीची वेगवेगळ्या कंपनीची विदेशी दारूच्या बाटल्या असे एकूण 4,35,440 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून सदर इसमाविरुद्ध दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्याचप्रमाणे मंद्रुप शहरातील एसटी स्टँड ते कंदलगाव जाणाऱ्या रोडवर मल्लप्पा चंद्राम सलगरे, राहणार कंदलगाव, तालुका दक्षिण सोलापूर याने आपल्या ताब्यातील मोटरसायकलवर देशी व विदेशी कंपनीच्या दारूची वाहतूक करत असताना मिळून आल्याने त्याच्या ताब्यातून मोटरसायकल व देशी विदेशी दारूच्या बाटल्यांसह 59,560 रुपये मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सदर इसमाविरुद्ध दारूबंदी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दिनांक 15 सप्टेंबर 2024 रोजी अवैध धंद्याविरुद्ध विशेष मोहीम राबवून दोन्ही कारवाईत एकूण 4,95,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या मार्गदर्शनाखाली मंद्रुप पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार, पोलीस उपनिरीक्षक राजू ढांगे, सहाय्यक पोलीस फौजदार संदीप काशीद, पोलीस अंमलदार संदीप काळे, माजिद शेख, राजकुमार जिराळ, चंद्रकांत सुतार, कृष्णा पवार, सचिन मसलखांब, अंकुश मोरे यांनी बजावली आहे. ही माहिती सोलापूर ग्रामीण पोलिसांकडून 17 सप्टेंबर रोजी रात्री 9 वाजण्याच्या सुमारास प्रेस नोटच्या माध्यमातून पत्रकारांना देण्यात आली आहे.